महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगरमध्ये काँग्रेसची हालचाल वाढली आहे. ज्येष्ठ नेतृत्वाच्या उपस्थितीत इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्यात. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकलं असून congress पक्षानं जुनी परंपरा आणि संघटनात्मक शिस्त यांचा प्रत्यय देत तयारीला सुरुवात केली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार बाळासाहेब थोरात, आमदार हेमंत ओगले यांच्या नेतृत्वाखाली maharashtra प्रदेशचे निरीक्षक शरद आहेर, जिल्हा ग्रामीण अध्यक्ष सचिन गुजर, शहर जिल्हा अध्यक्ष दीप चव्हाण आणि ब्लॉक अध्यक्ष फिरोज खान यांच्या उपस्थितीत इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आणि पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडलाय. तर या बैठकीत इच्छुक उमेदवारांची राजकीय वाटचाल, समाजकार्याची पार्श्वभूमी आणि पक्षाशी निष्ठा यांची कसून चाचपणी करण्यात आली आहे. काँग्रेसच्या जुना अनुभव आणि नव्या रणनीतीचा मेळ घालून आगामी निवडणुकांना सामोरे जाण्याचा निर्धार यावेळी नेतृत्वाकडून व्यक्त करण्यात आलाय. तर या कार्यक्रमात अनेक इच्छुक उमेदवारांनी आपल्या कार्याचा प्रगती अहवाल सादर केला. तर विविध क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी congress पक्षात प्रवेश करत पक्षाच्या विचारधारेशी बांधिलकी व्यक्त केली. तर या घडामोडींमुळे नगर शहर आणि ग्रामीण भागात काँग्रेसचं संघटन पुन्हा एकदा मजबूत होत असल्या मजबूत होत असल्याचं चित्र दिसून आलं. तर यावेळी उपस्थित नेत्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं, जनतेच्या प्रश्नांवर ठाम भूमिका घेणारे आणि तळागाळातील जनतेशी नाळ जोडणारे नेतृत्व पुढे आणणे हीच काँग्रेसची खरी ताकद आहे. अनुभवी नेतृत्वाच्या छायेत आणि कार्यकर्त्यांच्या बळावर आगामी महानगरपालिका निवडणुकीत congress आपली ताकद दाखवेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
शहरामध्ये जे वातावरण आहे, खरं म्हणजे कुठेही असलं तरी आपल्या राज्यघटनेनं एक मान्य केलंय की बंधुभाव असला पाहिजे. तुमची जात धर्म हे सगळे वेगळे, त्याच्या त्याच्या घरी सगळ्यांचा एकच, म्हणजे आपण भारतीय आहोत, आपण मानव धर्म पाळणारे आहोत, हा हा विषय घेऊन आपली राज्यघटना बनलेली. ते त्या पद्धतीनं जरी पाहिलं तर खूप कठीण वेगळ्या पद्धतीने चाललेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. नगर शहर हे पहिलं जुनं हे काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेलं शहर आहे. इथं जी जी समाज आहेत, निरनिराळ्या समाजाचा विचार केला तर ते खरं म्हणजे काँग्रेसचेच जोडलेले. तुम्हाला लक्षात येईल का बाजारपेठेमध्ये मोठे मोठे जे व्यापारी आहे ना, त्यांचे आजोबा पंजोबा तेच काँग्रेसचे अध्यक्ष राहिले होते पूर्वी. पद्मशाली समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर स्वातंत्र्य सैनिक तुम्हाला दिसतील जे महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली काम केलं. आपल्याला इथे दिसेल की अल्पसंख्याक समाज आहे तो सुद्धा बंधुभाव मानणारा आहे. आपल्याला पाहायला मिळतंय ख्रिश्चन समाज आहे, बौद्ध समाज आहे, हे सुद्धा सग-, एवढाच जर जथा आपला झाला सगळ्यांना बरोबर घेऊन तर आपलं यश खूप मोठं राहणार आहे. मराठा समाज हे सगळे आपल्या बरोबर राहणारी लोक आहेत. आता फक्त इथलं वातावरण कसं तयार केलं जातं, दूषित केलं जातं आणि त्याच्यातून सत्ता कशी मिळवली जाते हा वेगळं सांगण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. परंतु आपल्याला महाविकास आघाडी म्हणून जायचंय पुढं. काही अडीअडचणी आपल्या असणार आहेत. महाविकास आघाडी म्हणजे काही जागा त्यांना द्यावा लागतात हेही लक्षात ठेवलं पाहिजे. सगळ्याच आपल्याला मिळतील असं नसतं. आपण अडचणीत आहोत, कठीण काळ आहे आपला. आपल्याला म्हणजे आपल्या तत्वज्ञानाला कठीण काळ आहे सध्या. खरं सांगतो तुम्हाला, काँग्रेसला कठीण काळ आहे असं मी मानत नाही. तत्वज्ञानाला काही लोकांनी सोशल मीडियाचा वापर करून हे करून असं वातावरण तयार केलं संपूर्ण देशामध्ये, त्याचा त्रास आहे. पण असंही दिसतं आपल्याला की लोक आपल्या बरोबर येत आहेत, वातावरण बदलतंय. सोशल मीडियाला पहा कसं चाललेलं आहे आता सध्या. लोकांना आता त्यांचं पटत नाही अशी अवस्था होऊन बसलेली आहे. आणि आम्हाला संगमनेरला अनुभव आला, श्रीरामपूरला हेमंतजी ओगले आमदारांनी जे करण ससाने आणि सचिन गुजर यांना अनुभव आला की जेव्हा आपण भक्कम उभे राहतो आणि लोकांची बाजू मांडतो, आपलं काम सांगतो, तेव्हा सगळे लोक एकत्र बरोबर येतात. हे सिद्ध झालेलं आहे. मोठ्या मताधिक्यानं सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं असं काही मानायचं कारण नाही का आपण कदाचित आर्थिक ज्या गोष्टी असतात त्या काय होतील मला माहित नाही दादागिरीच्या अर्थी, पण लोकांना त्याविरुद्धच बोललं पाहिजे. तुम्हाला तुम्हाला लोकांना समजून सांगितलं पाहिजे की आपल्याला आपल्याला शहर चालवायचंय, पायाजवळ पाहू नका, कोणाला घाबरू नका, मतदान आहे, गुप्त आहे, हे सांगायचं. आणि मला खात्री आहे की याच्यामध्ये खूप चांगलं यश हे आपल्याला निश्चितपणे येऊ शकतं. आता जी निवडणुका झाल्या राज्यामध्ये नगरपालिकेच्या, त्याच्यामध्ये जे सत्ताधारी आहेत मोठे मोठे पैशावाले झालेत, त्यांची साठमारी झाली, त्यांनीच मारामाऱ्या केल्या पैशाच्या जोरावर जास्त. हा, तरी congress हे आपलं काम सांगणारं, तत्वज्ञान सांगणारं, विचार सांगणारं आणि पुढचा भविष्याचा विश्वास देणारं, त्यांना सुद्धा खूप चांगल्या जागा मिळाल्या राज्यात बरं का, तुम्ही नीट लक्षात घ्या, भरपूर जागा मिळाल्या. याचा अर्थ असा की तुमच्या चांगलेपणावर सुद्धा लोक विश्वास ठेवतात. तुमच्याकडे दादागिरी नसल, तुमच्याकडे पैसा नसल तरी तुमच्यावर विश्वास ठेवता हे लक्षात ठेवायचा. आणि त्याच्या जोरावर आपल्याला पुढचा समाज कसा निर्माण करायचा, दादागिरीचा आणि पैशाचा करायचा का, त्याच्यावर राजकारण करणारा करायचा काय? आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा समाज निर्माण करायचा आहे, भारत निर्माण करायचा आहे. आणि ती सुरुवात आपल्या गावापासून झाली पाहिजे. नगरमध्ये आम्ही पहिल्यापासून भाषण करताना सांगत आलो, त्यात काही बदल नाही. चांदबीबी पुन्हा आली तर रस्ता चुकायची नाही अशी म्हणतो.
हा? असं म्हटलं गपचीनं म्हणायचं, पण खरं आहे, काहीच नाही बदल. शहर किती पुढे गेले, गावं किती पुढे गेले, कशा व्यवस्था झाल्या, इथं मात्र दुर्दैवानं त्यांची स्थिती दिसत नाही आपल्याला. मी सगळ्यांना आपल्याला विनंती करीन, ए अरे.
सगळ्या ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आपण सतरा आपल्या जे ahmednagar महापालिकेमध्ये साहेब सतरा प्रभाग आहे आणि सतरा प्रभागामध्ये आपण जे मागची जी परिस्थिती जी होती ते संपूर्ण त्याचा डाटा आणि लोकांकडून आपण अर्ज प्रदेश यांच्या आदेशाप्रमाणे आणि आपल्या निर्देशाप्रमाणे आपण या ठिकाणी अर्ज मागवलेले आहेत. आणि त्या ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या एक दोन तीन एक ते सतरा प्रभागामध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज भरलेले आहेत त्या लोकांच्या मुलाखती आज आपल्या उपस्थितमध्ये या ठिकाणी जे कोर कमिटी आपल्या जिल्ह्याची आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली निरीक्षकांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपण घेणार आहे थोड्याच वेळात. तर ज्यांनी ज्यांनी आपल्या पद्धतीने फॉर्म भरलेले आहे, काही लोकांनी फॉर्म घेऊन गेलेले आहे, अजून काही लोकांनी दिलेले नाही आणि काही लोकांच्या संदर्भातलं ज्या संदर्भात त्या ठिकाणी ते आलेले आहे तर त्यांच्या मुलाखती आता साहेब एकेकांना बोलून आपापल्या प्रभागामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहे ते थोड्या ते आपल्याला भाषण देतील, संभाषण करतील, मार्गदर्शन करतील आणि नंतर तिथं मुलाखती आपण इथे जर साहेब आतमध्ये बसतील, निरीक्षक साहेब बसतील, आमदार साहेब राहणार आहे आणि मग ते त्या ठिकाणी त्यांचे आपण हे घेणार. परंतु या ठिकाणी तुम्हाला एकच सांगतो का आजपासून महानगरपालिकेच्या अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. जे जे उमेदवारी ज्यांना ज्यांना करायची आहे त्या आपल्या संदर्भातलं तीन पक्षाच्या संदर्भातलं महाविकास आघाडी म्हणून माननीय साहेबांनी प्रदेश अध्यक्ष आणि निरीक्षक या लोकांनी तीन पक्षाचे महाविकास आघाडी म्हणून आपली झालेली आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीच्या संदर्भातली जागा वाटप आपण चांगल्या पद्धतीने आपल्या सगळ्या कार्यकर्त्याला प्रत्येक प्रभागामध्ये मागणी जिथं जिथं केलेली आहे त्या त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी देणार, द्यायची पूर्ण प्रयत्न करणार. या ठिकाणी जास्त आपल्याकडं दोन चार पेक्षा सहा सात जर ते उमेदवारी अर्ज आलेले असेल त्या ठिकाणी सन्माननीय आपली जी कमिटी आहे थोरात साहेब व त्यांच्या नेतृत्वाखाली इथं व्यासपीठवर उपस्थित असलेले सर माननीयवर त्या ठिकाणी त्यांचा तिढा कसा सोडवायचा ते ठरवतील.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.